सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. साताऱ्यातील नऊ पालिकांची प्रभाग रचना जाहीर. नागरिकांना हरकती व सूचनांसाठी एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत. सातारा जिल्ह्यातील नऊ नगरपालिकांच्या प्रारूप प्रभाग रचना सोमवारी जाहीर करण्यात आल्या. नागरिक तसेच लोकप्रतिनिधींना दिनांक एकतीस ऑगस्ट पर्यंत सूचना व हरकती दाखल करता येणार आहेत. राज्य शासनाच्या निर्देशानुसार जिल्ह्यातील सातारा, फलटण, कराड, वाई, महाबळेश्वर, पाचगणी, रहिमतपूर, म्हसवड व मलकापूर या नगरपालिकांचा प्रारूप प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. कराड निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बोगस मतदारांना पाठीशी घातले. कापिल गोळेश्वर येथील उपोषणकर्ते गणेश पवार यांचा आरोप. विधानसभा निवडणुकीदरम्यान तालुक्यातील कापिल व गोळेश्वर येथे बोगस मतदान झाले असल्याचा आरोप उपोषणकर्ते गणेश पवार यांनी केला आहे. या प्रकरणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी कोणतीही चौकशी न करता बोगस मतदारांना पाठीशी घातले. दिलेले पुरावे तपासण्यास त्यांनी टाळाटाळ केल्याचा आरोप पवार यांनी केला आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी व बोगस मतदारांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी त्यांनी सोमवारी पत्रकारांशी बोलताना केली. सातारा दारूच्या नशेत महिला वाहतूक पोलिसाला रिक्षा चालकाने नेले फरफटत. एसटी स्टँड परिसरातील खंडोबाचा माळ ते market yard Satara chicken centre परिसरात घडली घटना. साताऱ्यातील एसटी स्टँड परिसरातील खंडोबा ते market yard Satara chicken centre परिसरात एका मद्यपी रिक्षा चालकाने महिला वाहतूक पोलिसाला फरफटत नेले. या संतप्त घटनेनंतर संतप्त जमावाने रिक्षा चालकाला बदलले. जखमी महिला पोलिसांवर उपचार सुरू असून रिक्षा चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. देवराज दीपक काळे व एकोणीस राहणार मुळाचा वडा सातारा असे त्या रिक्षा चालकाचे नाव आहे. भाग्यश्री जाधव असे जखमी झालेल्या महिला पोलिसांचे नाव असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या गृहशहर साताऱ्यात पुन्हा खड्डेच खड्डे. सातारा शहरात पुन्हा एकदा खड्ड्यांचे साम्राज्य पाहायला मिळत आहे. गेल्या दोन दिवसांपासून पडणाऱ्या सलग पावसानंतर साताऱ्यात पुन्हा सगळीकडे खड्डेच खड्डे दिसू लागले आहेत. रस्त्यावर सर्वत्र पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांचे प्रवास करताना कंबरडे मोडत आहे आणि त्यामुळे त्यांना आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागत आहे. तरी रस्त्यावर पडलेले खड्डे भरतील का असा सवाल नागरिक विचारू लागले आहेत. सातारा पवई नाका येथील ग्रेड सेपरेटर मध्ये पुन्हा घसरगुंडी. कोरेगाव बाजूला जाणारी रुग्णवाहिका घसरून भिंतीवर धडकली. साताऱ्यातील पवई नाक्यातील ग्रेड सेपरेटर मध्ये थोडा जरी पाऊस पडला तरीही रस्त्यावर चिखल होत आहे. या दुचाकी चारचाकी वाहने घसरून सातत्याने अपघात होत आहेत. ग्रेड सेपरेटरमध्ये चुका दूर करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग नगरपालिका प्रयत्न करणार का असा प्रश्न नागरिक विचारू लागले आहे. सोमवारी दुपारी साडेपाचच्या सुमारास एक रुग्णवाहिका घसरून ती भिंतीला धडकली. यात रुग्णवाहिकेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे आता तरी प्रशासन जागे होणार का? प्रशासनाच्या वेळकाढूपणाच्या भूमिकेमुळे वाहन चालकांचा जीव आता टांगणीला लागला आहे. डीजे आवाजाची मर्यादा ओलांडल्यास कारवाई करण्याचा पोलिसांचा इशारा. साताऱ्यात शांतता समितीची बैठक संपन्न. साताऱ्यात सोमवारी दुपारी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक संपन्न झाली. पोलीस करमणूक केंद्र येथे सायंकाळी साडेपाच वाजता बैठक झाली.
यावेळी डीजेच्या आवाजाची मर्यादा ओलांडल्यास कारवाई करण्याचा इशारा पोलिसांतर्फे देण्यात आला. साताऱ्यात डॉल्बी बंदीसाठी ज्येष्ठ नागरिकांच्या सोळा संघांचा गांधी मैदान ते पवई नाका निषेध मोर्चा. महाराष्ट्रात साजऱ्या होणाऱ्या गणेशोत्सवात सर्व उत्सवांमध्ये डॉल्बीचा वापर केला जात आहे. न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन करून कर्णकर्कश आवाज सोडला जात आहे. हा आवाज आरोग्याच्या दृष्टीने घातक आहे, तर डॉल्बीला बंदी घालावी या मागणीसाठी सोळा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने गांधी मैदान ते पवई नाका असा निषेध मोर्चा काढण्यात आला. डॉल्बी ही माणसाच्या आरोग्याच्या दृष्टीने घातक अशी यंत्रणा आहे हे सिद्ध झाले आहे. डॉल्बी यंत्रणेमुळे हृदयविकार, कर्णबधिरता अशा समस्यांचा सामना करावा लागतो. याला अनेक ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन देऊन विरोध केला होता, मात्र त्यावर सकारात्मक निर्णय झाला नाही. त्यामुळे डॉल्बीला विरोध करण्यासाठी गांधी मैदान राजवाडा ते पवई नाका असा मोर्चा काढण्यात आला. सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला. सातारा जिल्ह्यात सोमवारी सकाळपासूनच पावसाचा जोर वाढला असून जिल्ह्यातील अनेक तालुक्यात दमदार पावसाने हजेरी लावली आहे. सातारा, कराड, पाटण, वाई, महाबळेश्वर तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळत असून खटाव, माण, कोरेगाव, खंडाळा, फलटण तालुक्यांमध्ये मध्यम पाऊस सुरू आहे. सातारा जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर. कराडजवळील एका महाविद्यालयाच्या आवारातून तीन युवकांनी एका विद्यार्थिनीचे केले अपहरण. कराड तालुक्यातील एका विद्यार्थिनीचे महाविद्यालयाच्या आवारातूनच अपहरण करण्यात आले. या प्रकरणी संबंधित महाविद्यालयाच्या व्यवस्थापनाने कराड पोलिसांना माहिती दिली असून काल रात्री उशिरापर्यंत पोलिसांकडून विद्यार्थिनीचा शोध घेतला जात होता. सोमवारी दुपारी लेक्चर संपल्यानंतर संबंधित युवती मैत्रिणींसोबत महाविद्यालयाच्या आवारातील हॉस्टेलच्या दिशेने जात होती. त्याचवेळी तिघा युवकांनी तिला एका कारमध्ये बसून कराड विटार मार्गाच्या दिशेने घेऊन गेले. हा प्रकार तिच्या मैत्रिणींनी प्राचार्य तसंच व्यवस्थापनातील अन्य अधिकाऱ्यांना लक्षात आणून दिला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन प्राचार्यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली व याची माहिती पोलिसांना दिली. आर्थिक लाभाच्या आमिषाने सहा जणांची सुमारे दीड कोटींची फसवणूक. डाळिंब खरेदी विक्री कंपनीमध्ये गुंतवलेल्या रकमेवर दर महिना चार टक्के परतावा देण्याचे आमिष दाखवून सहा जणांची तब्बल दीड कोटींची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी फलटण शहर पोलीस ठाण्यात दाम्पत्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार सोळा फेब्रुवारी दोन हजार बावीस ते चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत फलटण येथे घडला आहे. विकास बबन सस्ते, मनीषा विकास सस्ते, सध्या राहणार सूर्यनगरी बारामती, मूळ राहणार निरगुडी तालुका फलटण असे गुन्हा दाखल झालेल्या दाम्पत्याचे नाव आहे. याबाबत कृष्णात वसंत जाधव वय सदतीस राहणार आसू तालुका फलटण यांनी फिर्याद दिली आहे. पळशी तालुका माण येथे वाळू माफियांच्या वाहनाने मॉर्निंग वॉकला गेलेल्या दोन वयस्कर महिलांना चिरडले. पळशी तालुका माण येथे वाळू माफियांच्या वाहनाने मॉर्निंग वॉकला गेलेल्या दोन वयस्कर महिलांना चिरडले. अपघातात एक महिला ठार तर एक गंभीर जखमी. पळशी तालुका माण येथे सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सकाळी पिराची टेकडी देवी मंदिराजवळ रस्त्यावर बेकायदेशीर वाळू वाहतूक करणाऱ्या इंट्रा कंपनीच्या पांढऱ्या पिकअपने मॉर्निंग वॉकला गेलेल्या दोन महिलांना चिरडल्याची भीषण घटना घडली. या अपघातात बाळाबाई दत्तात्रय गंभरे वय अडुसष्ट यांचा जागीच मृत्यू झाला असून लताबाई हनुमंत खाडे वय साठ यांच्यासह आणखी एक महिला गंभीर जखमी झाली आहे. अपघातानंतर वाहन चालक पसार झाला असून वाहनाला नंबरच नव्हता. त्यावरून वाळू माफियांची बेकायदेशीर वाहतूक किती उघडपणे सुरू आहे हे समोर आले आहे. महसूल प्रशासनाच्या या निष्क्रियतेवर नागरिकांनी संताप व्यक्त केला. फलटण लोणंद रस्त्यावर कारच्या धडकेत दुचाकीस्वार ठार.
फलटण तालुक्यातील वडजल हद्दीत फलटण लोणंद रस्त्यावर रविवारी रात्री सव्वा आठ वाजता चारचाकीने दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार ठार झाला, तर त्याची पत्नी जखमी झाली. या घटनेची फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. विश्वराज उर्फ बंटी बाळू पिसाळ, वय पंचवीस, राहणार वडजल, तालुका फलटण असे अपघातात ठार झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे, तर त्याची पत्नी आरती पिसाळ या जखमी झाल्या आहेत. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साह्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.